माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. माझे नाव उज्ज्वला वासुदेव धामणे. मी एक गवळण सादर करत आहे. बाळस गुणगुणाचे ताने ग, बाळ दिसतंय गोजिरवाने. बाळस गुणगुणाचे ताने ग, बाळ दिसतंय गोजिरवाने. काय सांगती गाराणी ग गोकुळच्या नारी, काय सांगती गाराणी ग गोकुळच्या नारी. श्रीरंग माझा वेडा, याला नाही दुसरा जोडा. तुम्ही याची संगत सोडा ग गोकुळच्या नारी, तुम्ही याची संगत सोडा ग गोकुळच्या नारी. 5 वर्षाचे माझे बाळ ग, अंगणी माझ्या खेळे. 5 वर्षाचे माझे बाळ ग, अंगणी माझ्या खेळे. का लटकच घेता आळ ग गोकुळच्या नारी, का लटकच घेता आळ ग गोकुळच्या नारी. सावळा ग चिमणा माझा, गवळणीत केळे राजा. तुम्ही मोठ्या ढाल ग जाग गोकुळच्या नारी, तुम्ही मोठ्या ढाल ग जाग गोकुळच्या नारी. तुम्ही खाऊन लोण्याचा गोळा ग, तुम्ही खाऊन लोण्याचा गोळा. आळ घेता या गोपाळा ग, आळ घेता या गोपाळा. तुम्ही ठाईच्या ओढाळा ग गोकुळच्या नारी, तुम्ही ठाईच्या ओढाळा ग गोकुळच्या नारी. तुम्ही लपवणी याची गोटी ग, तुम्ही लपवणी याची गोटी. तू का लागता याच्या पाठी ग, का लागता याच्या पाठी. तुमची एवढीच रीत खोटी ग गोकुळच्या नारी, तुमची एवढीच रीत खोटी ग गोकुळच्या नारी. तुम्ही लपवणी याचा भोवरा ग, तुम्ही लपवणी याचा भोवरा. आळ घेता सारंगधरा ग, आळ घेता सारंगधरा. तुम्ही बारा घरच्या बारा ग गोकुळच्या नारी, तुम्ही बारा घरच्या बारा ग गोकुळच्या नारी. हा ब्रह्मविधीचा जनिता ग, तुम्ही याला धरू पाहता. तुम्ही ब्रह्मविधीचा जनिता ग, तुम्ही याला धरू पाहता. हा कैसा येईल आता ग गोकुळच्या नारी, हा कैसा येईल आता ग गोकुळच्या नारी. तुम्ही लपवून याचा चेंडू ग, का करता भांडा भांडी. तुम्ही लपवून याचा चेंडू का करता भांडा भांडी. मग म्हणता मातला पुंड ग गोकुळच्या नारी, मग म्हणता मातला पुंड ग गोकुळच्या नारी. हा यमुना तीरी गेला ग, हा यमुना तीरी गेला. लपविला त्याचा शेला ग, लपविला त्याचा शेला. बाळ उघडा घराशी आला ग गोकुळच्या नारी. बाळ उघडा घराशी आला ग गोकुळच्या नारी. नामा म्हणे यशोदेशी हा तुझा ग ऋषिकेशी. नामा म्हणे यशोदेशी हा तुझा ग ऋषिकेशी. किती छळी तो आम्हाशी ग गोकुळच्या नारी. किती छळी तो आम्हाशी ग गोकुळच्या नारी. धन्यवाद.